एकलव्य आदिवासी परिषद संघटनेच्या वतीनं अहमदनगर जिल्हा समाज कल्याण अधिकारी येथे उपोषण करण्यात आले. खुणातील पीडित कुटुंबासाठी महाराष्ट्र शासन निर्णयाप्रमाणे अनुषंगाच्या आधारे खुणातील पीडित महिला शोभा नामदेव सोनवणे हिला तात्काळ पेन्शन योजना महाराष्ट्र शासनानं लागू करण्यात यावी. शासन जी आर दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आलेले हत्याकांडामधील पीडित कुटुंबाला घर, शेतजमीन तसेच पीडित कुटुंबातील मुलीला शिक्षण खर्च ती शिकत असलेल्या संस्थेत वर्ग करण्यात यावा या मागणीचे निवेदन जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांना देण्यात आले. एकलव्य आदिवासी परिषद संघटना प्रणित एकलव्य भिल्ल असोसिएशन कोपरगाव तालुक्यातील मंजूर हांडेवाडी हायवे रोड लगत काही समाजकंटकांनी रोडगज टॉमीच्या सहाय्यानं जातीय द्वेषातून हत्या केली होती. त्यामुळे नामदेव सोनवणे यांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय. हे एकलव्य आदिवासी परिषद संघटनेच्या माध्यमातून आम्ही संबंधित कुटुंबाची संपूर्ण सखोल चौशी चौकशी केल्यानंतर असं दिसून आलं की आधीच हे कुटुंब कर्जबारी बाजारी असल्यानं या कुटुंबावर लाखो रुपयांचं कर्ज आहे. आज कुटुंबाला आर्थिक टंचाई भासू लागली आहे. पीडित कुटुंबातील मुलगा संकेत आणि मुलगी श्रद्धा यांचं शिक्षण चालू असून हे सर्व पीडित शोभा नामदेव सोनवणे यांना पाहावं लागतंय. तसेच प्रपंच देखील पाहावा लागत आहे. त्यामुळे हे कुटुंब आणि प्रपंच पूर्ण रस्त्यावर आले असून उदरनिर्वाहासाठी स्वतःचं घर, शेती देखील नाही. यामुळे या कुटुंबाला आपण तात्काळ पेन्शन योजना लागू करावी असं निवेदन समाज कल्याण अधिकारी यांना देण्यात आले. त्याच वेळेला समाजाला समाज कल्याण अधिकारी यांनी ताबडतोब या विषयाला मार्ग लावावेत आणि कागदाची पूर्तता केली नंतर हा पेन्शन चालू होईल असं आश्वासन जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांनी दिले. यावेळी उपस्थितां मंगेश चंद्रभान अवताडे, किरण भाऊ गांगुर्डे, योगेश भाऊ माळी, शोभा नामदेव सोनवणे आणि पीडित कुटुंबातील परिवार उपस्थित होते.
कोपरगाव तालुक्यामधील मंजूर या गावामध्ये दीड दोन वर्षापूर्वी नामदेव सोनवणे या आदिवासी युवकाची हत्या झाली होती. या संदर्भामध्ये एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य, एकलव्य भिल्ल असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं महाराष्ट्रभर या ठिकाणी आंदोलन मोर्चे करून या ठिकाणी हा प्रश्न अनेक मंत्रालय, अनेक राजकीय, अनेक सामाजिक संघटना यामध्ये आक्रमण आक्रमक होऊन सगळ्यात मोठ्या या ठिकाणी पुढाकार घेतला होता. आणि याच अनुषंगाने यामध्ये आम्ही वेळोवेळी या ठिकाणी पाठपुरावा केला. मग जो ज्या पीडिताचा मुलगा आहे संकेत सोनवणे याला देखील या ठिकाणी नोकरीस लावण्यासाठी आम्ही प्रयत्न केले, तोही नोकरीला लागलेला आहे. त्यानंतर जे आर्थिक सहाय्य भेटत असते या कुटुंबाला हेही भेटलेलं आहे. आणि दोन दीड वर्षानंतर आम्ही या ठिकाणी बघत होतो की या कुटुंबाला कसे या ठिकाणी पेन्शन योजना लागू होईल, यांचं पुनर्वसन होईल. मग पुनर्वसनामध्ये काय आहे, शेतीचा विषय आहे, त्याच्यामध्ये घर आहे, परंतु या तरतुदी असून देखील या ठिकाणी शासन हलगर्जीपणा करताना आम्हाला आढळून आलं होतं. म्हणून या अनुषंगाने आम्ही दोन पत्र दिलं आणि स्मरणपत्र दिलं होतं. एक पहिलं पत्र दिलं का या लोकांना न्याय द्या म्हणून या या पीडित महिलेला आणि ना, परंतु या ठिकाणी असं झाल्यानंतर यांनी कुठल्याही प्रकारचं पत्र आम्हाला पोहोचलं नाही. मग आज आम्हाला कालांतराने उपोषण लावलं लागलं आणि ही महिला जेव्हा उपोषण, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानावर जी ताकद दिलेली आहे, शस्त्र उगारण्याचा अधिकार उपोषण, आणि ती महिला आणि तिची मुलगी या ठिकाणी जेव्हा उपोषणाला बसली, मग योगेश भोमाळे असतील यांनी खूप मोठं या ठिकाणी सहकार्य केलं, अमोल गायकवाड असेल, आम्ही स्वतः आहे, तर याच्यामध्ये आम्ही उभं राहिलो. नंतर तेव्हा त्यांनी आत्ता पेन्शनचं जे पत्र काढलं का आम्ही तुम्हाला पेन्शन एवढ्या महिन्यामध्ये तात्काळ लागू करू, जे काही कागदपत्र आहे ते कागदपत्राची पूर्तता करावी, एवढं म्हणून जे या ठिकाणी जो सहाय्यक आयुक्त आहे देवडे साहेब म्हणून त्यांनी हे आजचं काम केलं आहे, त्यांचं देखील आणि यांचा समाज कल्याणचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो.
नामदेव सोनवणे ॲट्रॉसिटी खून प्रकरणातील प्रकरणामध्ये आपण त्यांच्या वारसाला, त्यांच्या मुलाला आपण नोकरी दिलेली आहे. त्याचबरोबर शासनाचा अर्थसहाय्यसुद्धा त्यांना देण्यात आलेला आहे. तर सद्यस्थितीमध्ये जो पेन्शनचा विषय आहे त्या विष पेन्शन कामी आपण त्यांना आवश्यक कागदपत्रे सादर करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये घरातील सर्व सदस्यांचे ना हरकत प्रमाणपत्र आणि विवाहाचा दाखला हे कागदपत्र सादर केल्यानंतर या चालू महिन्याच्या ॲट्रॉसिटी बैठकीमध्ये हा प्रकरण ठेवून मंजूर करण्यात येईल. धन्यवाद.
दीड वर्षापूर्वी माझ्या वडिलांची काही समाजकंटकांनी भर रस्त्यावरती हत्या केली होती. तर मा तर माझ्या भावाला नंतर त्यांनी नोकरी पण दिली. एकलव्य आदिवासी परिषद संस्थापक अध्यक्ष मंगेश भाऊ आवताडे, योगेश भाऊ माळी, किरण भाऊ गांगुर्डे यांनी खूप मॅटर उचलून सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला केला. त्यानंतर माझ्या भावाला नोकरी भेटली व आम्हाला आर्थिक सहाय्यही भेटले. तरी दो दोन दीड दोन वर्ष झाले त्यापासून आम्ही पेन्शन योजनेच्या मा पाठपुरावा करत होतो. तर प्रशासनाने कोणती दखल नाही घेतली. नंतर मंगेश भाऊ आवताडे, योगेश भाऊ माळी यांनी पाठपुरावा केला. आम्ही या ठिकाणी आज उपोषण लावले. तर देवडे साहेब यांनी आमच्या सर्व मागण्या पूर्ण केल्या आहेत, तर त्यांचे मी आभार मानते.